स्वतःमधील त्रुटी दूर करा, स्वप्न नक्की साकार होतील, असे प्रतिपादन जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी केलं आहे.
प्रत्येकाच्या अंगी काही चांगले गुण असतात, यातून प्रत्येकाला ऊर्जा मिळत असते. यासोबतच आपल्याकडे काही त्रुटीही असतात. तेव्हा आपल्या स्वतःमधील कमतरता ओळखून, त्रुटी ओळखून त्यामध्ये सुधारणा केल्यास एक दिवस आपण स्वतःच्या क्षेत्रामध्ये अव्वल बनतो. हा माझा अनुभव आहे. UPSCची तयारी करत असताना तीन वेळा मला अपयश आलं. चौथ्यांदा मी माझ्यातील त्रुटी दूर केल्या आणि त्यानंतर माझं स्वप्न पूर्ण झालं, असा अनुभव जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी सोलापूरकरांसमोर मांडला. सोलापुरात आयोजित उद्योग बँक माजी सेवक सांस्कृतिक मंडळ आणि रोटरी क्लब ऑफ सोलापूर MIDC यांच्या संयुक्त विद्यमानं गणेशोत्सवानिमित्तच्या बौद्धिक व्याख्यानमालेमध्ये जिल्हाधिकारी बोलत होते. प्रशासनातून देशसेवा या विषयावर त्यांनी व्याख्यानमालेचं पहिलं पुष्प गुंफलं. व्याख्यानमालेचं यंदा 59वं वर्ष आहे. व्यासपीठावर व्याख्यानमाला समितीचे अध्यक्ष कालिदास मानेकरी, प्रेसिडेंट यल्लादास लचमापुरे, रोटरीचे जयेश पटेल, रोटरीचे अध्यक्ष अंबादास गड्डम, श्रीनिवास सामलेटी तसंच श्रीनिवास बिंगी आदींची यावेळी उपस्थिती होती. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन प्राध्यापक विठ्ठल वंगा यांनी केलं, तर आभार अंबादास गड्डम यांनी मानले.
मिष्टी बाय याना, सोलापूर शहरातील मिठाई व नमकीन क्षेत्रातील एक सुप्रसिद्ध नाव मिष्टी बाय याना. सर्व खाद्यपदार्थ टेस्ट, क्वालिटी व व्हरायटीमध्ये अभूतपूर्व. आमची स्पेशालिटी सँडविच, समोसा, सीताफळ बासुंदी, मिष्टी स्पेशल प्युअर गोविंद घी सोन रोल. क्वालिटी आणि फूड व्हरायटीसाठी एकमेव नाव मिष्टी बाय यांना. यांना the veg street, catering क्षेत्रामधील एकमेव नाव. शॉप नंबर 7, जवाहर वसतिगृह, पार्क चौक, सोलापूर 413001. फोन 9522877779.